स्वराज्याची तोरण ठरलेला तोरणा किल्ला आणि राजधानी रायगड यांच्या दरम्यान वसलेल्या 18 गाव मावळ परिसरात यंदा दिवाळीचा गोडवा अधिकच खुललाय. पुण्यातील दुर्गम प्रतिष्ठानच्या वतीने वेल्हे तालुक्यातील पिशवी, गुगुळशी, पांगारी, वरोती आणि केळद या गावांतील आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबांना दिवाळी भेट देण्यात आली. संस्थेचे अध्यक्ष नंदकुमार जाधव आणि कार्याध्यक्ष डॉक्टर प्रसाद खंडागळे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या उपक्रमात 50 कुटुंबांना 63 जीवनावश्यक वस्तू, किराणा साहित्य, फराळ, कपडे आणि सौर कंदिलांचे वाटप करण्यात आले. 72 महिलांना साड्या, 66 मुलांना आणि 73 पुरुषांना नवीन कपडे देण्यात आले. गावात पोहोचताच गावकऱ्यांनी पारंपरिक वाद्यांच्या गजरात स्वागत मिरवणूक काढली, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. दुर्गम प्रतिष्ठानच्या या उपक्रमामुळे दिवाळीचा उजेड फक्त शहरातच नाही तर दुर्गम वाड्यांमध्येही आनंदाचा झगमगता दीप पसरलाय.
नमस्कार, मी डॉक्टर प्रसाद खंडागळे, दुर्गम प्रतिष्ठानचा कार्याध्यक्ष. गेले 20 वर्ष पुणे जिल्ह्यातील आदिवासी किंवा तत्सम भागामध्ये आम्ही आमच्या कुटुंबियासकट दिवाळी भेट उपक्रम साजरा करतो. या उपक्रमामध्ये या आदिवासी कुटुंबांना आम्ही 2 महिने पुरेल इतकं अन्नधान्य, तसेच थंडीचे कपडे, तसेच नवीन दिवाळीचे कपडे, त्याचप्रमाणे दिवाळीचं सर्व बनवण्याचं साहित्य, त्याचप्रमाणे आकाश कंदील असेल किंवा या ठिकाणी तर लाईट नाहीत म्हणून सौर कंदील सुद्धा या ठिकाणी देण्यात आले. तर ही जी गावं आहेत ही वेल्हे तालुक्यातील अतिदुर्गम भाग जो आहे भेडाघाट त्या परिसरातील आहेत आणि पिशवी या गावामध्ये आता आम्ही आहोत. या ठिकाणी जवळजवळ 50 कुटुंबांना आम्ही आमच्या कुटुंबियांतर्फे ही दिवाळी उपक्रम भेट दिलेला आहे आणि एक आनंदाचं वातावरण या निमित्ताने या ठिकाणी तयार झालंय. या ठिकाणी असलेल्या ज्येष्ठ दाम्पत्याला आमच्या कुटुंबाकडून इथे ओवाळणी म्हणजे दिवाळी ओवाळणी केली जाते आणि त्यानंतर त्यांच्या पाया पडून त्यांचे आशीर्वाद घेतले जातात आणि हीच ऊर्जा आम्हाला वर्षभर कार्यरत राहण्यासाठी पुरेशी आहे.
नमस्कार, मी दुर्गम प्रतिष्ठानचा अध्यक्ष नंदकुमार जाधव. आमचे 20वं वर्ष असून जिथं काय मिळत नाही तिथं आम्ही जात असतो आणि ही गावं खूपच अडीअडचणीपासून लांब आहे. अन्न वस्त्र निवारापासून यांना काय मिळत नाही, म्हणून या वर्षी आम्ही आमचे मित्र इथले प्रकाशजी यांच्या माध्यमातून या गावाची आम्ही निवड केली. पिशवी, गुगळशी, केळंद व इतर काही वस्त्या आहेत, त्या वस्त्यांची दिवाळी गोड व्हावी याकरता या दिवाळीचं आम्ही सर्व साहित्य घेऊन आलो. टोटल 65 वस्तू या दिवाळीच्या साहित्यात आहेत. त्यात सौर ऊर्जाचे दिवे आहेत, आकाश कंदील आहेत, रांगोळी आहेत, नवीन कपडे आहेत, किट यांना 2 महिने पूर्ण असं किट आहेत. सर्वच्या सर्व जे लागतं शहरी भागात ते यांना मी या वर्षी दिलेलं आहे.
नमस्कार, मी प्रकाश तुकाराम भावळेकर, ग्रुप ग्रामपंचायत केळद. केळदमधील ग्रुप ग्रामपंचायत गावामध्ये ग्रामपंचायत हद्दीमध्ये जी 7 गावं येतात त्याच्यामधील पिशवी, गुगुळशी, पांगारी या ज्या ओबीसी समाजाच्या वस्त्या आहेत त्या गेल्या कित्येक वर्षापासून खरं तर विकासापासून सुद्धा वंचित आहेत आणि मूलभूत गरजांपासून सुद्धा वंचित आहेत. या वाड्या वस्त्यांपर्यंत आयुष्यामध्ये कुठल्याही पद्धतीने कुठल्याही कधी अशी दिवाळी साजरी झाली नसेल अशी दिवाळी आज या दुर्गम प्रतिष्ठानच्या सर्व मान्यवरांच्या हस्ते त्यांना जे दिवाळीचं किट दिले ते साधारणतः मिनिमम कमीत कमी 6 ते 7 हजाराचं किट हे त्यांच्या आयुष्यामध्ये सर्वात पहिल्यांदा दिवाळीला एवढी मोठी दिवाळी मिळालेली असेल. त्याबद्दल मी माझ्या ग्रामपंचायतीच्या सर्वांच्या वतीने या दुर्गम प्रतिष्ठानचं मनापासून आभार मानतो.
नमस्कार, मी सौ अश्विनी ऋषिकेश भावळेकर, मी ग्रुप ग्रामपंचायत केळद येथील सरपंच आहे. हा दुर्गम प्रतिष्ठान पुणे यांनी हा कार्यक्रम इथे राबवला. हा कार्यक्रम त्यांनी वंचित असणाऱ्या लोकांसाठी राबवला आहे आणि त्यांनी ज्या भेटवस्तू येथील लोकांसाठी दिल्या आहेत त्या त्यांच्या उपयोगाच्या आहेत, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.